हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांनाच दिसत आहे की आता माझ्यासमोर काहीतरी आहे आणि ते ओपन मी करते. खरं सांगायला गेलं तर काही महिन्यांपासून याची मला खूप जास्त गरज होती, पण आज करू उद्या करू किंवा जे आहे त्यातच भागू असं म्हणत म्हणत भरपूर दिवस गेले आणि फायनली म्हटलं की आता याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. तर त्यावेळेला म्हटलं आता मागूयाच आणि मागवलेलं आहे. तर पुढे तुम्हाला आता दिसेलच की काय आहे आणि कसं आहे. तर कोणतंही पार्सल आपल्या घरी जेव्हा येतं किंवा काहीही येतं तर लहान मुलांना तर खूप जास्त एक्साइटमेंट असतेच, पण त्यासोबत मोठ्यांनासुद्धा बऱ्याच वेळेला असते. म्हणजे माझ्यासोबतही कधी कधी नवीन वस्तू जेव्हा मी घेते ना तर त्यावेळेला मला पण खूप जास्त एक्साइटमेंट असते की काय असेल, कसं असेल आणि या सगळ्या गोष्टींची. तर आता पुढे तुम्हाला दिसेल की पार्सल मी सगळं जे काय आहे तर ते बाहेर काढलं आहे आणि याची मला खूप जास्त गरज होती. तर ते म्हणजे मी ट्रायपॉड ऑनलाईन ऑर्डर केला होता आणि दुकानातून घेऊ की ऑनलाईन ऑर्डर करू असं करत करत फायनली मी ऑनलाईनच ऑर्डर केला. पहिला जो माझा ट्रायपॉड होता तर तो खूप जास्त खराब झालेला आणि मग जेव्हा मी व्हिडिओ लावते किंवा म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी मोबाईल लावते तर प्रत्येक वेळेला मोबाईल हालायचा किंवा पडायचा असं काही ना काही व्हायचं आणि मोबाईल मग खाली पडून फुटण्यापेक्षा म्हटलं दुसरा ट्रायपॉडच मागवलेला परवडेल. तर त्यामुळे मग फायनली मी मागवला आहे आणि याची क्वालिटी कशी आहे, काय आहे, कसं आहे हे सगळे डिटेल्स मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. म्हणजे तुम्हालाही जर असा काही ट्रायपॉड घ्यायचा असेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. खरं तर हा ट्रायपॉड चांगला आहे आणि पैशाच्या मानाने सुद्धा खूप छान आहे. याच्या आधीचा जो ट्रायपॉड होता तो पण अशामधूनच होता, पण थोडासा वेगळा होता. तसं तर दोन्ही ट्रायपॉडची माझ्या प्राईस सेमच आहे. या आधीचा जो होता तो 2 वर्षापूर्वीचा होता आणि आता हा 2 वर्षानंतर मी मागवला आहे. याची हाईट ते पहिल्या ट्रायपॉडपेक्षा खूप जास्त आहे, म्हणजे याची 7 फीट हाईट आहे. म्हणजे आपण उभारल्यानंतर म्हणजे कोणताही पुरुष जरी उभारला तरी त्याच्यापेक्षाही जास्त, कारण साधारण पुरुषांची हाईट 6.5, 6 खूप जास्त झाली, 7 म्हटलं तर आता 7 फूट खूप जास्त होतं. 7 फूटपर्यंत याची हाईट होते आणि वरतूनसुद्धा म्हणजे आपण पूर्ण डिटेल जरी शूट घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा हे खूप छान आहे. क्वालिटी पण एकदम मस्त आहे याची. आणि त्यासोबत यावेळेस मी रिंग लाईटचा ऑर्डर केला आहे, कारण कधी कधी ना की घरामध्ये प्रकाश तेवढा येत नाही किंवा कधी मग मोबाईलची क्वालिटी तेवढी विशेष नसेल तर थोडीशी लाईटची गरज पडते, जेणेकरून आपण फोटोज व्हिडिओज जे आहेत ते प्रॉपरली आणि छान क्लिक करू. तर त्यामुळे म्हटलं की आता पहिला जो होता तो माझा नॉर्मलच होता आणि आता म्हटलं हा जो आहे तो रिंग लाईटचा ऑर्डर करू, जेणेकरून मग आता त्याचासुद्धा वापर होईल. आणि खूप दिवसांनी माझं हे चालू होतं तर फायनली मी आज तेच केले. तर आता पहिल्यांदा हे कसं लावायचं आहे, काय लावायचं याच्यामध्ये त्यांनी काही दिलं नव्हतं, पण जे काही वेगवेगळे पार्ट्स होते तर ते मी अंदाजे जॉईन करून पाहत होते, कुठे काय होतं आहे, कसं होतं आहे ते.
आणि बसलंसुद्धा ते व्यवस्थित. आता तरी इथं मी जे रिंग लाईटचं जे बॉक्स होता तर त्यावरती पण चेक करत होते की त्याच्यावरती काही लिहिलं आहे का, नाहीतर आपण जेव्हा कोणती पण एखादी वस्तू मागवतो तर त्यावेळेला आपल्याला त्याच्यासोबत एखादा पेपर मिळतो, त्यामध्ये सगळं त्याचे डिटेल्स असतात की कसं काय आहे, काय करायचं ते. पण या बाबतीत तसं काही मिळालं नाही, तर त्यामुळे माझं हे चालू होतं की कशा पद्धतीने लावायचे, काय करायचे. तर बघा आता मी इथे एक एक जे आहे तर ते लावून पाहत होते की कसं होते, काय होते. खरं तर वरती ना इथे एक छोटासा असा बॉल टाईप दिलेला आहे, असं नट जर म्हणतात तर तो, आणि तो म्हणजे रिंग लाईटची जी साईज आहे ती आपल्याला खाली वर किंवा इकडे तिकडे जशी पाहिजे तशी मूव्ह करू शकतो, त्यासाठीच त्यांनी दिला आहे. पण ते कसं लावायचं ते एक्झॅक्टली कळत नव्हतं आणि असं वाटत होतं की मग एवढं काही मूव्ह होतं म्हणून, पण ते ॲडजस्ट करण्यासाठी त्यांनी दिले, ते नंतर मग हळूहळू कळलं. तसं तर आपण कोणती पण वस्तू किंवा कोणत्या पण गोष्टीमधून जेव्हा जातो तेव्हा सुरुवातीला आपल्याला काही कळत नसतं. जसं जसं आपण हळूहळू त्यातून पुढे पुढे जायला लागतो तर त्यावेळेला कळतं. माझ्या बाबतीतही हे ट्रायपॉडचं तसंच होतं आहे. मला सुरुवातीला एक्झॅक्ट कळत नाही की कसं काय होतं ते, पण नंतर कळालं फायनली की कसं आणि काय लावायचं आहे ते. आणि ते टियाचं पाहू शकताय, तिला पण खूप जास्त की मम्मी मला हे करायचं आहे, हे काय आहे, कसं आहे, हे चालूच असतं नेहमीप्रमाणे आणि ती पण मध्ये मध्ये करू लागते. फायनली माझा 15-20 मिनिटानंतर प्रयत्न सक्सेसफुल झाला आणि लावायला मला जमलं. पण याची हाईट कशी वाढवायची ना ते तेवढं कळत नव्हतं, कारण जास्त जर जोरात ओढायला गेलं तर त्याचे जे पाईप्स आहेत साईडचे तर ते तुटतील किंवा काही तुटलं तर मग काय करायचं याची थोडीशी भीती वाटत होती, त्यामुळे ते काही सुचत नव्हतं तेवढं. पण नंतर मग आता ह्याला पण म्हणजे वरचं तर जे काही आहे तर ते लावून झालं, पण खाली कसं करायचं ते विचार चालू होता. फायनली पूर्ण ट्रायपॉड जो आहे तर तो लावून झाला आणि रिंग लाईटसुद्धा व्यवस्थित बसलीच होती. पण रिंग लाईट म्हणजे आपल्याला जेव्हा लाईट लावायची असते तर त्यावेळेला वायर कनेक्ट करावं लागतं, त्यावेळेलाच ही लाईट लागते, हे पण माहीत नव्हतं. आणि पहिल्यांदा असं वाटलं की मग चार्जिंग वगैरे कमी असेल म्हणून लागत नाही आहे की काय लाईट, पण नंतर कळाल्यानंतर मग ते परमनंटली तसंच ठेवलं. आणि ते इथं पाहू शकताय तुम्ही याचा उजेडसुद्धा चांगला मिळतोय. तर रिंग लाईटची साईज आहे तर 10, 12, 14, 18 असं आपल्याला मिळते, घेईल तसं. तर ही आम्ही 12चीच मागवली आहे, म्हणजे खूप जास्त मोठी पण नाही मागवली आहे, थोडीशी मीडियममध्येच मागवली आहे आणि एवढी मला ठीक वाटली म्हणून मी ही मागवली आहे. याच्यामध्ये कलरसुद्धा म्हणजे 3 होतात, थोडासा लाईट येल्लो होतो आणि अजून थोडा व्हाईट आणि येल्लोच्या मधला एक अशा पद्धतीने हे होतं. तर छान होतं, म्हणजे तेच आम्ही चेक करत होतो. आता इथे नंतर थोड्या वेळाने म्हटलं लगेच मोबाईल लावून पण चेक करूया की व्यवस्थित प्रॉपरली फोटोज किंवा व्हिडिओज येत आहेत का. म्हणजे लाईट तर अशी दिसायला दिसते की प्रॉपरली आहे आणि हाईटसुद्धा इथे तुम्ही पाहू शकताय की खूप जास्त मोठी होते, 7 फीट. मी पूर्ण तेवढी नाही केली, पण लगेच कळालं की म्हणजे खूप जास्त हाईट आहे. पहिला जो माझा ट्रायपॉड होता तो माझ्या हाईट इतकाच होता आणि हा खूप जास्त वरती जातो. तर हे आमचं इथं डिस्कशन चालू होतं की एवढा मोठा आहे, म्हणजे आता आपण काहीही शूट करू शकतो, मस्त मस्त फोटोज आणि व्हिडिओसुद्धा असे छान पद्धतीने आपल्याला क्लिक करता येतील. कोणाची गरज लागत नाही, आपण स्वतःची स्वतःच या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर हा ॲमेझॉनवरून मागवला आहे आणि खूप कमी किमतीमध्ये छान असा भेटला आहे, क्वालिटी पण चांगली आहे. रिव्ह्यूज आधी चेक केले होते आणि त्यानंतरच मग मागवला. तर तुम्हाला पण जर कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला लिंक शेअर करा, मी लिंक तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्ही पण छान छान फोटोज आणि व्हिडिओज कोणाची हेल्प न घेता काढू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.